तर नमस्कार मित्रांनो, आज मी आणि मीत चाललो आहे बिर्याणीची प्लेट आणायला. तर मितूचा बड्डे येतो आहे, तर मी आणि मीत चाललो आहे. मितू, कुठे चाललो आहे आपण?
बिर्याणीची प्लेट आणायला.
तर मितू, जायचं आपण? तर चला.
तर चला, let's go.
यास, चलो. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे मीतच्या बड्डेला बिर्याणीसाठी प्लेट घ्यायला. तर बघूया, बघा, प्लेट आहेत. बघ मी, तू कुठली घ्यायची? ग्रीनवाली ही? ही वाली कुठली घ्यायची मी? तू सांग, तू सांग. ठीक आहे, तर आम्ही प्लेट घेतो, नंतर तुम्हाला सांगतो. तर आमचं घेऊन झालंय, आम्ही निघतोय आता. मी तो प्लेटी घेतल्या आपण, प्लेटी घेतल्या ना? ठीक आहे, आता जायचं घरी. ठीक आहे, चला. <laughs> चला, जायचं घरी. चल मग, इकडून चल. मी तू काय आणलास? प्लेट आणला. बिर्याणीला खायचं आपण ह्याच्यावर. बिर्याणी खायची ना ह्याच्यावर? केक खायचा एवढा? अरे मोठी आहे मी तू, बघ कशी मोठी आहे. हा?
केकच खायचं, मोठे केक आणायचा आणि याच्यावर खायचा.
मोठा केक आणायचा याच्या.
मग याच्यावर खायचा.
अच्छा.
एवढासा.
हा, आणि
आणि मग दाल भात पण खायचं.
डाल भात पण खायचं याच्यावर?
हा,
येल्लो डाल भात. ओके.
आणि हे बघ.
गणपती बाप्पा पण आणला.
हा.
Very good, very good, very good. तर आवडलं तुला मितू हे? आवडलं सर्व? ओके, चला मग, चला आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
आणि लाईक करा. ओके, चला बाय करा.
लाईक करा. बाय.